पाकिस्तानच्या कुरघोड्या काही संपेना, जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा गोळीबार, एक जण जखमी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम भागात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि या हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या हल्ल्यानंतर केंद्र सरकारने पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलंय. भारत सरकारकडून सिंधू नदी पाणी वाटप करार रद्द करणे, एकमेकांच्या दूतावासातील अधिकाऱ्यांना देश सोडून जाण्यास सांगणे, अटारी बॉर्डर बंद करणे, विजा रद्द करणे, पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडून जाण्यास सांगण्यात आलं आहे. एकीकडे भारताकडून पाकिस्तानची कोंडी केली जात असताना दुसरीकडे पाकिस्तानच्या कुरघोड्या काही थांबताना दिसत नाहीत. रविवारी पहाटेच्या सुमारास जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यात गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात समाजसेवक गुलाम रसूल मगरे याचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. जम्मू काश्मीरमधील कंडी भागात दहशतवाद्यांनी गोळीबार केला आहे. यावेळी कंडी परिसरात राहणारे समाजसेवक गुलाम रसूल मगरे यांच्या घरी घुसून त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. यात ते गंभीर जखमी झाले. त्यानंतर मगरे यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. कुपवाडातील या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. सुरक्षा दलाकडून या हल्ल्याचा कसून तपास सुरू आहे. तसेच या घटनेतील दहशतवाद्यांचा शोध घेतला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Jammu.